मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उदगीर शहरातील विविध सामाजिक संस्था, संघटना व नागरिकांनी पुढाकार घेतला आहे. शेतकरी राजा अडचणीत असताना आपणही त्यांच्या पाठीशी उभं राहायलाच हवं या भावनेतून निधी संकलन, धान्यवाटप आणि वस्तूंच्या स्वरूपात मदतकार्याचा ओघ सुरूच आहे. आज उदगीर येथील डेंटल डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे यांच्याकडे आर्थिक मदतीचा पाकीट सुपूर्द करण्यात आला. त्याचबरोबर रोटरी क्लबच्या वतीने धान्यकिटच्या तिसऱ्या खेपेसह मदतीचे साहित्यही शेतकऱ्यांसाठी सुपूर्द करण्यात आले. ही खेप थेट सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागात पाठविण्यात येणार असून उदगीरकर स्वयंसेवकही या कार्यात प्रत्यक्ष सहभागी होत आहेत. मदतकार्याच्या या उपक्रमावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रोटरी क्लबचे पदाधिकारी, डॉक्टर असोसिएशनचे प्रतिनिधी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. दरम्यान रोटरी क्लबचे कार्य विशेष कौतुकास्पद ठरत आहे. सलग तिसऱ्या टप्प्यात त्यांनी धान्य व जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करून शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना दिलासा दिला आहे. स्थानिक नागरिकांनीही रोटरीच्या या समाजाभिमुख उपक्रमाचे मनापासून कौतुक केले आहे. शेतकरी संकटातून सावरण्यासाठी शहरातील आणखी काही संस्था, व्यापारी व नागरिक मदतीचा हात पुढे करत असून उदगीरकर शेतकऱ्यांसाठी सदैव तयार हा संदेश या मदतकार्यातून अधोरेखित होत आहे.
परिणाम उदगीरमध्ये रोटरी क्लब ऑफ उदगीर सेंट्रलच्या वतीने आम्ही एक सर्व सामाजिक संस्थेचा एक हेड तयार केला आणि त्याला नाव दिलं आम्ही उदगीरकर. हा बॅनर तयार करून सर्व उदगीरकरांच्या वतीनं मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या बाहेर सुद्धा जिथं जिथं गरज असेल त्या त्या ठिकाणी पूरग्रस्तांना मदत म्हणून जवळपास जीवनावश्यक बावीस वस्तूचं किट करून आम्ही पूरग्रस्तापर्यंत नेण्याचा, त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याकरता जिल्हाधिकारी मॅडम आहेत, आपल्या लातूरच्या जिल्हाधिकारी मॅडम, उदगीरचे एस डी ओ शिंदे साहेब, तहसीलदार बोरगावकर साहेब, सर्व सामाजिक संस्था आणि आमचे रोटरीचे सर्व सदस्यांनी प्रामाणिकपणे उदगीरमध्ये जवळपास दहा लाखाचा निधी एकत्र करून आम्ही उदगीरकर या हेडखाली आम्ही हा खारीचा वाटा सामाजिक देणं लागतो या संदर्भात आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
डेंटल असोसिएशन शाखा लातूर यांची टीम उदगीर म्हणजे उदगीर शहरातील सर्व डेंटिस्ट, दंतवैद्यक आम्ही सुद्धा या समाजाचे घटक आहोत. ज्यावेळेस आमचा समाज अडचणीत असताना आम्हाला काहीतरी त्यांना सहकार्य करावं ही सर्वांची भावना झाली. त्यापोटी प्रशासनाची आणि इथल्या समाजसेवकांशी आम्ही संपर्क साधला आणि त्यांनी ज्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं त्या प्रकारे आम्ही फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही या ठिकाणी प्रशासनाला आम्ही मदत करायचं ठरवलेलं आहे. ते अन्नधान्याच्या किटाच्या माध्यमातून असो, त्या एवढंच या ठिकाणी मला सांगायचे. या ठिकाणी प्रशासनानं मदत केलेली आहे आणि इथल्या समाज.